तुम्ही MPSCच्या बाबत नेहमीच प्रश्न उपस्थित करत असतात, त्यांच्या समस्यांचं निराकरण करत असतात, पण आता एक वादग्रस्त अधिकारी आहे dilip bhujbal यांची MPSCच्या सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
2003 का 4ला त्यांच्यावर काहीतरी भेसळ, दारू भेसळ का या विषयावर कुठेतरी कारवाई झाली होती. नंतर कोर्टात काय झालं हे मला माहीत नाही, पण असं जर वादग्रस्त व्यक्ती तिथं बसवले जात असतील तर मुलांच्या भवितव्याचा तो विषय आहे. MPSCच्या माध्यमातून अनेक युवांना न्याय देण्याचा प्रयत्न ती संस्था तिथं करत असेल, तिथं जर वादग्रस्त व्यक्ती येत असेल तर योग्य नाही. मला कळतंय की nagpurमध्ये काहीतरी एका पदावर, पोलीस पदावर, उप पोलीस पदावर ते त्या ठिकाणी होते, तर कदाचित त्यांच्या नियुक्तीचं आणि nagpurचं काहीतरी नातं दिसतंय असं आम्हाला वाटतंय. पण MPSCमध्ये राजकारण येऊ नये आणि चुकीच्या विचाराची लोकं येऊ नये याची दक्षता सरकारने घेतलीच पाहिजे.
याशिवाय मुख्यमंत्र्यांच्या nagpurमध्ये महिलांवरील अत्याचाराचे 80 खटले जे आहेत ते अजूनही प्रलंबित आहेत.
तिथं जर तुम्ही बघितलं दर महिन्याला 20 ते 25 महिलांवर तिथं अत्याचार होत आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, आणि मग हे त्याच भागामध्ये nagpur शहरामध्ये तिथं होत असेल तर महाराष्ट्रामध्ये हा आकडा तर फार वेगळ्या लेवलचा आहे. दिवसाला 27 घटना या महाराष्ट्रामध्ये फक्त अल्पवयीन मुलींवर तिथं होत आहेत. म्हणजे ही आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे, अतिशय भयानक परिस्थिती आहे. असंच सरकार जर काम करत राहिलं तर उद्या जाऊन आपल्या माता भगिनींना, आपल्या मुलींना रस्त्यावर फिरणं सुद्धा अवघड होईल अशी परिस्थिती होईल.
त्यासोबतच काल nana patole यांचं जे निलंबन करण्यात आलं आणि त्याच्याबाबत असं बोललं गेलं की ते vidhansabha माजी अध्यक्ष होते, तर मग तुम्हाला असं कुठेतरी वाटतं की नानांचा मुद्दा बरोबर होता पण कृती मात्र चुकली?
हे बघा, मुद्दा बरोबर असेल पण हे सरकार जर ऐकणारच नसेल, अध्यक्ष त्याच्यावर बोलूनच देणार नसतील. आमची मागणी होती, कृषी दिन होता, कृषी दिनानिमित्त शेतकऱ्यांच्या विरोधात ज्या ज्या नेत्यांनी आमदारांनी वक्तव्य केलेलं आहे त्या आमदाराला नेत्याला पुढे आणा, माफी शेतकऱ्याची मागा, एवढंच आमचं म्हणणं होतं. आता हे जर आमचं ऐकलंच जात नसेल तर शेवटी एका लेवलनंतर आपल्याला कुठंतरी मनाचा एक भावनिक झाल्यानंतर उद्रेक होतो आणि तोच उद्रेक तिथं काल झाला. तर सोपं काय होतं की मुख्यमंत्र्यांनी लोणीकरांना पुढे बोलवायला पाहिजे होतं, माफी मागवायला पाहिजे होती शेतकऱ्याची आणि विषय तिथं संपला असता. पण त्याच्या व्यतिरिक्त तिथं काय झालं तर नानांवरच कारवाई झाली आणि मग एक संदेश कुठेतरी लोकांना देऊन दिला की आम्ही आमच्या नेत्याच्या पाठीमागे, आमदाराच्या पाठीमागे भक्कमपणे आहोत. गरिबाबद्दल, शेतकऱ्याबद्दल, कष्टकऱ्याबद्दल, युवांबद्दल तुम्ही काही बोला, खालच्या लेवलला जाऊन बोला तरी आम्हाला काही फरक पडत नाही, असं सरकारने काल संदेश दिलेला आहे.
सर, शेवटचा प्रश्न, आता 5 तारखेचा जो विजय मेळावा आहे त्याचं तुम्हाला निमंत्रण आलंय का आणि पुढची काय भूमिका आहे तुमची?
नाही, ते पार्टी टू पार्टी होणार आहे. पार्टीचे नेते हे त्या बाबतीत ठरवतील आणि ठरल्यानंतर आम्हाला सांगतील, मग आम्ही त्या बाबतीत भूमिका घेऊ.
तर आपण पाहिलं की आमदार rohit pawar यांनी विविध मुद्द्यांना घेऊन भाष्य केलेलं आहे. तसंच nagpur येथील जे प्रलंबित खटले आहेत महिला अत्याचारावर त्याबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलं. तर मुख्यमंत्र्यांच्या nagpur या ठिकाणी असं होत असताना आता महाराष्ट्राची काय स्थिती असणार आहे, महाराष्ट्रामध्ये काय राज्यातील घटना ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने सुरू असतील, या गैरकारभाराबद्दल rohit pawar यांनी भाष्य केले. कॅमेरा पर्सन अनिकेत सह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, Mumbai.